नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपण लाईव्ह ट्रेड दाखवतो. आता आपण एंजलच्या ॲपवरती आहोत आणि आपण सेन्सेक्सचा शुक्रवारचा आजचा एक्सपायरीचा ट्रेड घेतलेला आहे. आपण सेलिंगमध्ये काम करतो प्रॉपरली, बाईंगमध्ये पण करतो, कधी करतो, पण सेलिंगमध्ये आपली स्ट्रॅटर्जी आहे, फिक्स स्ट्रॅटर्जी आहे. आणि सेलिंगमध्ये आपण आज जो सेल केलेला आहे कॉल, तो 71,800चा पुट सेल केला आहे 243ला आणि जो बाय केला आहे तो 70,500चा पुट 25ला बाय केलेला आहे सरासरी. यामध्ये रिस्क रिवॉर्ड आपण केलेलं आहे, मॅनेज हेजिंग केलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला कॅपिटल लागलेलं आहे 30,000चं. कमी कॅपिटलमध्ये आपण सुद्धा सेलिंग करू शकतो, पण आपला व्ह्यू असला पाहिजे, मार्केट पडणार की वर जाणार, यावरती आपला व्ह्यू असल्यावरती आपल्याला हे त्यात प्रॉफिट लॉस रिस्क मॅनेजमेंट कळते. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स लागेल, अनुभव लागेल. मार्केटमध्ये तुम्ही डेली काम कराल तर तुम्हाला हे अनुभव येतील. आता आपल्याला बघा, थोड्या वेळाने आपण तुम्हाला हे स्क्रीनशॉट किंवा जे व्हिडिओ आहेत ते मी आधीमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला प्रॉफिट लॉस कळेल. आता आपण 100चा स्टॉप लॉस ट्रेल करत करत त्याला आपण 100 आणलेला आहे. पहिला 350चा स्टॉप लॉस होता, नंतर 250 आणला, मग 100 आणला. म्हणजे बघा, हे सगळे आपले हे आपण लावलेत ETF आहेत, स्टॉक आहेत, इंडेक्स आहेत. nifty किती होती बघा, आता nifty कवर झालं आहे. सकाळी 250-300 पॉईंट मायनस होतं, banknifty मायनस होतं, आता प्लस झालं. Fin Nifty plus, Sensex plus, 300-400 point सगळे प्लस आहेत आणि सेन्सेक्स 117 पॉईंट प्लस आलं आहे, 500 पॉईंट मायनसवरून कवर झालं आहे. आपण पुट सेल केला होता. याचं कारण असं आहे की मार्केटने भरपूर खाली आलं होतं आणि रेंज बाउंड न राहता गॅपअप करायला सुरू झालं, अप साईडला जायला सुरू झालं मुवमेंट. हळूहळू आपला प्रॉफिट 1700-1800 दाखवतो आहे आणि कालांतराने तो स्लो स्लो टाईम घेऊन हा प्रीमियम झिरो होऊन जाईल. आता तो 9 रुपयावर आला आहे. आता बघा, तो आपण मध्येच व्हिडिओ वेगळा घेतला होता आणि 2,500पर्यंत प्रॉफिट दाखवतो आहे. त्यातले आपले हेजिंगचे पैसे मायनस केले तर आपल्याला ते दाखवतो आहे. आणि सेन्सेक्समध्ये आपण प्रॉफिट बुक आता आपण टार्गेट लावले 10 पैशाचा आणि हा स्टॉप लॉस 50चा आहे. स्टॉप लॉस आपण शेवटच्या क्षणी एक्झिट व्हायच्या वेळेला काढून टाकणार आणि लिमिट ऑर्डर टाकून आपण टार्गेट अचीव करून बाहेर पडणार. एक्झिट मार्केट रेटवरती आपण सेलिंग केलेलं काय असतं, मार्केट रेटला आपण काढायचं नाही, जेणेकरून आपल्याला कुठला प्रॉब्लेम इश्यू होता कामा नये. काही वेळेला काय होतं, मार्केट रेटला आपण जर बाय केलं आणि सेल केलेली ऑर्डर जर मोठ्या प्राईजला तुम्हाला जर बाय करावं लागली तर तुम्हाला लॉस होऊ शकतो. म्हणून तुम्हाला हे करावं लागेल. आपण एक बँक निफ्टीची सुद्धा जूनची म्हणजे इलेक्शनचे रिझल्ट लागणार आहे म्हणून आपण बँक निफ्टीचा 55,000चा कॉल बाय करून ठेवलेला आहे. एकच लॉट 950ची इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामध्ये आपल्याला डबल झाले तरी खूप प्रॉफिट झाला, टिबल झाले तरी आणि होणार, कारण की मार्केट banknifty एका एका आठवड्यात 3-3 हजार पॉईंट पळू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हाला ॲप्रिशिएट करा व्हिडिओला आपल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.